नमस्कार, मी prashant kadam. बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला जो अपघात झाला त्यात सकाळी आठ वाजून अठरा मिनिटं ते आठ वाजून त्रेचाळीस मिनिटं, जवळपास पंचवीस मिनिटाचा हा जो काळ आहे तो फार क्रुशियल ठरला आणि या वेळेमध्ये जे घडलं त्यातच या अपघाताबद्दलची सगळी रहस्य जी आहेत ती दडलेली आहेत. चोवीस तास उलटून गेलेले आहेत, पण तरी देखील लोकांच्या मनामध्ये प्रश्नांचं काहूर, शंकांचं वादळ अजूनही कायम आहे. लोक त्याच्याबद्दल वेगवेगळी चर्चा करतायत आणि म्हणून या सगळ्याबद्दल सरकारचं नेमकं स्पष्टीकरण काय आलेलं आहे, या विमान कंपनीबद्दल लोक प्रश्न निर्माण करतायत. जे मॉडेल प्रायव्हेट चार्टर प्लेनचं वापरण्यात आलेलं होतं त्याचा इतिहास नेमका काय आहे, काय नेमके सिग्नल्स एअर ट्रॅफिक कंट्रोलला पुण्याच्या मिळालेले होते आणि बारामतीच्या विमानतळाचा इतिहास नेमका काय आहे, तिथली परिस्थिती काय होती, या सगळ्याची उत्तरे जी आहेत ती तुम्हाला या स्पष्टीकरणामध्ये मिळतात. आणि म्हणून हे सरकारचं स्पष्टीकरण जे आहे ते आपण शब्द ना शब्द समजावून घेऊयात. काल भारत सरकारच्या नागरी उड्डाण मंत्रालयानं हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी माहिती दिली की याच्यामध्ये एकतर चालक दलाच्या दोन सदस्यांसह एकूण पाच व्यक्ती होत्या. प्रवाशांमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा समावेश होता आणि विमानातल्या सर्व व्यक्तींना प्राणघातक दुखापती झालेल्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा या विमान संस्थेची माहिती काय आहे, कारण याच्याबद्दल पण खूप लोकांना प्रश्न होते. व्ही एस आर व्हेंचर्स ही एक नॉन शेड्युल्ड ऑपरेटर कंपनी आहे. त्यांचा परवाना आहे सात दोन हजार चौदाचा, म्हणजे दोन हजार चौदा सालापासून ते या पद्धतीचे ऑपरेशन्स करतायत. नॉन शेड्युल्ड ऑपरेशन्स म्हणजे काय, तर ज्या विमान उड्डाणांचं वेळापत्रक आधी ठरलेलं नसतं आणि जे शक्यतो व्ही आय पी मुवमेंट करतात त्यांना नॉन शेड्युल्ड ऑपरेशन्स म्हणतात. आणि त्या नॉन शेड्युल्ड ऑपरेशनमध्ये देशातली सर्वात मोठी ऑपरेटर असलेली ही कंपनी आहे.
यांचा प्रारंभिक परवाना जो आहे तो एकवीस एप्रिल दोन हजार चौदा रोजी जारी करण्यात आलेला होता आणि त्याचं शेवटचं रिन्युएशन जे आहे ते तीन चार दोन हजार तेवीसला झालेलं होतं, जे दोन हजार अठ्ठावीसपर्यंत व्हॅलिड होतं. जी माहिती आत्ता समोर येते त्याच्यानुसार अनेक पॉलिटिशियन्स, अनेक व्ही आय पी यांच्यामध्ये ही कंपनी लोकप्रिय होती आणि त्याचं कारण हे होतं की त्यांची पेमेंटची पद्धत, म्हणजे तुम्ही या कंपनीची सेवा वापरा आणि पेमेंट नंतर काही कालावधीनं हप्त्या हप्त्यामध्ये दिलं तरी चालेल, अशा पद्धतीची ही कंपनी होती. दिल्लीतले व्ही एस आनंद म्हणून जे आहेत ते या कंपनीचे संचालक होते आणि त्यांनी ही कंपनी दोन हजार चौदापासून सुरू केलेली होती. या कंपनीकडं एकूण विमानांची संख्या किती होती तर सतरा विमानं होती, ज्याच्यामध्ये सात लिअरजेट आणि पाच एम्ब्रेयर वन थर्टी फाय बीच विमानं, चार किंग एअर बी दोनशे विमानं आणि एक पिलाट्स पी सी ट्वेल्व अशी विमानं होती, एकूण सतरा. आणि साहजिक आहे की यांचं लेखापरीक्षण जे आहे ते शेवटी कधी करण्यात आलेलं होतं तर दोन हजार पंचवीसमध्ये ऑडिट सगळ्या विमानांचं. आणि सरकारचं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये जेव्हा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये हे ऑडिट झालं तेव्हा स्तर एकचे कुठलेही दोष त्याच्यामध्ये आढळलेले नाही आहेत. आता एक अजून गोष्ट लक्षात घ्या की चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीसला म्हणजे अगदी अडीच वर्षांपूर्वी याच कंपनीच्या विमानांपैकी V T D B L या नावानं नोंद असलेलं सेम विमान, ज्या विमानानं अजित पवार प्रवास करत होते त्या विमानाचा मुंबई विमानतळावरती उतरताना अपघात झालेला होता आणि या अपघाताचा तपास अजूनही सुरू आहे. त्याच्याबद्दल फायनल निष्कर्ष रिपोर्ट जो आहे तो अजूनही आलेला नाही. जर कदाचित तो वेळेत आला असता, त्याच्याबद्दल काही गोष्टी नोंदवल्या गेल्या असत्या, त्यांना काही सुधार करायला सांगितले असते तर कदाचित ही घटना टाळता आली असती का, हा प्रश्न उपस्थित होणं साहजिक आहे. आता ज्या विमानानं अजित पवार प्रवास करत होते त्याच्याबद्दलची माहिती सरकार काय देतंय तर विमानाचा नोंदणी क्रमांक होता V T S S K, उत्पादन त्याचं कधी करण्यात आलेलं होतं दोन हजार दहा, नोंदणी प्रमाणपत्र कधी जारी करण्यात आलेलं होतं त्याला तर सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीस, हवेमध्ये उड्डाण घेण्यास प्रमाणपत्र दिल्याची तारीख होती दोन हजार एकवीस सोळा डिसेंबर आणि या विमानानं म्हणजे त्याचं शेवटचं पणी परीक्षण जे आहे हवाई वाहतुकीसाठी ते पंच्याऐंशी तासांच्या पूर्वी झालेलं होतं. इंजिनाचा तपशील जो आहे तो सुद्धा दिलेला आहे की काय काय पद्धतीनं ते इंजिन वर्क करत होतं. आणि जे पायलट इन कमांड होते, पायलट इन कमांड आणि सहवैमानिक या दोघांच्याबद्दलची सुद्धा, म्हणजे जेव्हा विमानाचे प्रवास असतात तेव्हा त्या पायलटचा अनुभव किती आहे ही गोष्टसुद्धा खूप मॅटर करत असते. आणि या कालच्या प्रवासामध्ये पायलटचा अनुभव जो आहे तो पंधरा हजार तासांपेक्षा जास्त उड्डाणाचा अनुभव होता. त्याची शेवटची वैद्यकीय तपासणी जी आहे ती एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला झालेली होती, जी एकोणीस मे दोन हजार सव्वीसपर्यंत वैध असणार होती. आता ती शेवटची पंचवीस मिनिटं त्याच्याबद्दल सरकार काय म्हणते त्याच्याकडे आपण येऊयात. विमान अपघाताला जो घटनाक्रम कारणीभूत ठरला तो काय आहे त्याच्याबद्दल सरकार असं म्हणतं, बारामती हे एक अनियंत्रित म्हणजे अनकंट्रोल्ड एअरफील्ड आहे. आता हे अनकंट्रोल्ड एअरफील्ड म्हणजे काय असतं, तर ज्या विमानतळावरती एअर ट्रॅफिक कंट्रोलर म्हणजे ए टी सीचा टॉवर नसतो, कारण याच टॉवरमधून विमान वैमानिकांशी संभाषण होत असतं, त्यांना विमानाच्या लँडिंग संदर्भातल्या परवानग्या कुठं उतरवा कधी उतरवा हे सांगितलं जात असतं. तर तशा पद्धतीचा टॉवर जो आहे तो बारामती विमानतळावरती नाही आहे, म्हणून त्याला अनकंट्रोल्ड एअरफील्ड असं म्हटलं जातं, म्हणजे अनियंत्रित विमानतळ. पण तरी देखील अशा ठिकाणी पायलट काही स्वतःच्या मनानं सगळ्या गोष्टी करत नसतो, त्याला रूल ऑफ प्रोसिजर जी आहे ती सगळी फॉलो करावी लागते. बारामतीमध्ये जी पायलट प्रशिक्षण संस्था आहे त्या प्रशिक्षण संस्थेचे पायलट्स हे सुद्धा तिथं पा लँडिंगसाठी मदत करत असतात, सूचनांसाठी, आणि पुण्याच्या एअर कंट्रोलशी सुद्धा यांचा संपर्क जो आहे तो असतो. त्यामुळं ज्या गोष्टी झालेल्या आहेत संभाषणाच्या त्यातल्या काही पुण्याच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलशी सुद्धा झालेल्या आहेत, ही गोष्ट इथं नमूद करायला पाहिजे. आता पुढं काय म्हणते बघा सरकार. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी V I S S K या विमानाचा बारामती केंद्राशी पहिला संपर्क आठ वाजून अठरा मिनिटांनी झाला आणि विमानाचा पुढचा संपर्क बारामतीपासून तीस नॉटिकल मैल अंतरावर असताना झाला. त्यांना पुणे केंद्राकडून परवानगी देण्यात आली. वैमानिकांना त्यांच्या विवेकानुसार दृश्य हवामान परिस्थितीमध्ये, व्हिज्युअल मेटॉलॉजिकल कंडिशन्समध्ये विमान खाली उतरवण्याचा सल्ला देण्यात आलेला होता. हे सगळं आठ वाजून अठरा मिनिटांनी. विमानातल्या कर्मचाऱ्यांनी वारं आणि दृश्यमानतेबाबत चौकशी केली असता वारं शांत असून दृश्यमानता सुमारे तीन हजार मीटर असल्याची माहिती त्यांना देण्यात आली. त्यानंतर विमान धावपट्टी क्रमांक अकराच्या फायनल अप्रोचवरती असल्याचं कळवलं गेलं, मात्र त्यांना धावपट्टी दिसत नव्हती. त्यामुळं पहिल्या प्रयत्नामध्ये त्यांनी गो अराउंड, आता हे गो अराउंड फार महत्त्वाचं आहे बघा, की पुन्हा उड्डाण करून त्यांनी वळण करण्याचा निर्णय घेतला, कारण सेफ लँडिंग त्या पहिल्या प्रयत्नात होत नव्हतं. आणि हे गो अराउंड ज्यावेळी झालं त्याच्यानंतर विमानाला जेव्हा त्यांचं आता लोकेशन काय आहे हे विचारलं गेलं तेव्हा कर्मचाऱ्यांनी सांगितलं की आम्ही धावपट्टी क्रमांक अकराच्या फायनल अप्रोचवरती आहोत, त्यांना धावपट्टी दिसताच तुम्ही आम्हाला कळवा असं सांगितलं गेलं. त्याच्यावर त्यांनी असं म्हटलेलं होतं की धावपट्टी सध्या दिसत नाहीये, दिसल्यानंतर कळवू. आणि काही सेकंदानंतर त्यांनी धावपट्टी दिसत असल्याचं कळवलं, पण भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी विमानाला ही परवानगी दिल्यानंतर सुद्धा नंतर त्यांनी त्याचा रीडबॅक म्हणजे त्याचा प्रतिसाद जो आहे तो मात्र दिलेला नव्हता. म्हणजे ही गोष्ट याच्यामध्ये महत्त्वाची आहे की आपण जे या संपूर्ण विमान अपघाताचे व्हिडिओ बघतो आणि त्यातही एक व्हिडिओ ज्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय की ते विमान कशा पद्धतीने एका बाजूला शेवटी कलंडलेलं होतं आणि कलंडत कलंडत मग नंतर त्याचा स्फोट झालेला होता, हे एका सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय. तर कदाचित ही ती वेळ होती आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांची की ज्याच्यामध्ये त्यांना लँडिंग त्या फायनल धावपट्टी क्रमांक अकरावरती करायला सांगितलेलं होतं, पण तिथं त्यांना ती धावपट्टी जी आहे ती लोकेट होत नव्हती आणि त्यामुळं त्यांचा प्रतिसाद जो आहे तो परत येऊ शकला नाही. या विमानाचे जे सगळे अवशेष सापडले ते धावपट्टी क्रमांक अकराच्या सुरुवातीच्या भागाच्या डाव्या बाजूला सापडले असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याच्यानंतर आता ए ए I B म्हणजे एअरक्राफ्ट ॲक्सिडंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोनं या सगळ्या तपासाची सूत्र हाती घेतलेली आहेत. म्हणजे ही सगळी माहिती जी आहे या विमान अपघाताबद्दल केंद्र सरकारनं अधिकृतपणे दिलेली आहे. आता याच्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की सप्टेंबर दोन हजार तेवीसला याच लिअर जेटचा एक अपघात होतो, अडीच वर्षानंतर सुद्धा त्याचा रिपोर्ट येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे नेमकं कम्युनिकेशन शेवटचं काय झालेलं होतं याचा उल्लेख या स्पष्टीकरणामध्ये हवा होता, कारण त्याच्यावरनं काही गोष्टी कळल्या असत्या, पण याच्यामध्ये केवळ निबंध लिहिल्यासारख्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. म्हणजे आम्ही हे करायला सांगितलं, त्यांनी ते एक्झॅक्ट वर्डिंग काय होतं, कारण हे वर्डिंग जे आहे ते रेकॉर्ड होत असतं. विमान विमानाची जी रचना असते त्याच्यामध्ये हे सगळं शेवटचं शं संभाषण रेकॉर्ड व्हावं या संदर्भातली सगळी व्यवस्था असते आणि त्यामुळं ते संभाषण एक्झॅक्ट शब्दातलं येणं हे जास्त महत्त्वाचं आहे. ते आलं तर कदाचित आपल्याला विमानातल्या सगळ्या परिस्थितीचा अंदाज जो आहे तो लावता येईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट जी कालच्या आपल्या डिस्कशनमध्ये संजय कर्वे, महाराष्ट्र सरकारचे माजी वैमानिक आहेत, त्यांनी स्वतः अनेकदा अशा पद्धतीची उड्डाणं केलेली आहेत. त्यांचं म्हणणं होतं की या विमानाचं प्रोडक्शन दोन हजार दहा नंतर बंद झालेलं आहे आणि इतकी वर्ष प्रोडक्शन बंद होऊन सुद्धा त्याचे स्पेअर पार्ट्स नेमके कुठे कस कसे मिळणार, कारण विमान बंद झाल्यानंतर त्याचं ऑपरेशन एक ठराविक काळ त्याचे स्पेअर पार्ट्स उपलब्ध करून देण्याची जबाबदारी कंपनीची असते, पण ते बंद झाल्यानंतर इतक्या वर्षांनी ते उड्डाण करत असेल तर ते करू दिलं पाहिजे का, हा सुद्धा याच्यातला अतिशय गंभीर प्रश्न आहे. अजून एक महत्त्वाची बाब जी मला खरं तर आज या अपघाताच्याच निमित्तानं कळतीये, आपल्याकडं डी जी सी ए जे सगळे एअर ट्रॅफिक कंट्रोल करतं त्याच्यामध्ये प्रायव्हेट चार्टर्सचा समावेश नसतो. म्हणजे ही जी ट्रॅफिक कंट्रोलची सगळी सिस्टीम आहे त्याच्यामधून एक प्रकारे यांना सूट देण्यात आलेली आहे. याचं कारण पण हे आहे की अनेकदा व्ही आय पीचं शेड्यूल जे आहे ते ऐनवेळी ठरतं, त्यांना तातडीनं प्रवास करावे लागत असतात, त्यांच्या जाण्याच्या ठिकाणांची सुद्धा जी सगळी सोय असते ती वेगवेगळी असते. पण या संदर्भातलं एक रेग्युलेशन जे आहे ते आपल्या डी जी सी एच्या अंतर्गत का नको, हा सुद्धा प्रश्न या अपघातानं समोर आणलेला आहे. आणि काल दिवसभरामध्ये या अपघातावरनं जेव्हा चर्चा चालू होती तेव्हा शरद पवारांनी स्वतः पुढे येऊन या सगळ्या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलं. याच्यामध्ये जे राजकारण आणण्याचा प्रयत्न केला जातोय त्याच्याबद्दल त्यांनी विशेषतः म्हटलेलं होतं आणि त्यांचं असं समोर येऊन बोलणं हे सुद्धा बरंच काही सांगणारं होतं. म्हणजे एक्झॅक्ट त्यांनी काय म्हटलेलं होतं तर अजित पवार यांचा अपघाती मृत्यू हा महाराष्ट्राला प्रचंड मोठा धक्का आहे. एक कर्तृत्ववान आणि निर्णय घेण्याची शक्ती ज्यांच्यात आहे अशा व्यक्तीला महाराष्ट्र आज मुकला. जे काही नुकसान झालंय ते भरून निघणारं नाही, पण सगळ्याच गोष्टी काही आपल्या हातात नसतात. मी आज मीडियासमोर येणार नव्हतो, पण काही माध्यमांमध्ये या अपघातामागे काही राजकारण आहे अशा प्रकारची भूमिका कलकत्त्यावरून मांडली गेली असं कळलं. म्हणजे याही परिस्थितीमध्ये काय नेमकं चालू आहे, कोण काय बोलतं आहे याच्याकडं शरद पवारांचं लक्ष होतं आणि त्याच्यातून कुठला चुकीचा संदेश जाऊ नये याच्यासाठी ते आग्रही होते. बघा, ममता बॅनर्जींचं थेट नाव त्यांनी घेतलेलं नाहीये, पण काही माध्यमांमध्ये या अपघातामागे काही राजकारण आहे ही भूमिका कलकत्त्यावरून मांडली गेली. हा शब्द जो आहे तो त्यांनी नेमकेपणानं वापरला. आता कलकत्त्यावरून ममता बॅनर्जी काय म्हटलेल्या होत्या, तर ममता बॅनर्जींचं म्हणणं होतं की अजित पवार हे आता एन डी एची साथ सोडून महाविकास आघाडीमध्ये पुन्हा यायच्या तयारीमध्ये होते असं आम्हाला कळतंय आणि म्हणून या अपघाताची चौकशी व्हायला पाहिजे. एक प्रकारे विलिनीकरणाची चर्चा सुरू झाल्यानंतर हे सगळं झालं आहे का याच्याकडे ममता बॅनर्जी बोट दाखवत होत्या, पण यात राजकारण नाही, हा निव्वळ अपघात आहे आणि या मृत्यूच्या यातना महाराष्ट्राला आम्हा सगळ्यांना आहेत, कृपया यात राजकारण आणू नये एवढंच सांगायचंय असं शरद पवार म्हणताय.
ममता बॅनर्जी जे म्हणाल्या ते पॉलिटिकली कदाचित शरद पवारांच्या फायद्याचंच होतं. म्हणजे जी सिंपथी किंवा ज्या पद्धतीचं षडयंत्र त्या सांगू पाहत होत्या त्याच्यामध्ये शरद पवारांचा काही तोटा नव्हता, पण तरी देखील पवारांनी या संदर्भात यावेळी येऊन स्पष्टीकरण देणं हे शरद पवारांच्या एकूण राजकीय वाटचालीबद्दल बरंच काही सांगणार आहे. त्यांना याच्यामध्ये कुठलाही षडयंत्राचा अँगल जो आहे तो ठेवायचा नव्हता. भले याच्यामध्ये तो षडयंत्राचा अँगल नसेल, पण ज्या पद्धतीनं हा अपघात झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्या एकूणच हवाई वाहतुकीबद्दलचे काही गंभीर प्रश्न मात्र उपस्थित नक्कीच झालेले आहेत आणि त्याच्याबद्दल कायमस्वरूपी उपाय आता होतील एवढीच आशा आपण करू शकतो. म्हणजे कालच आपल्या चॅनलच्या चर्चेमध्ये बोलताना संजय कर्वे आणि रोहित चंदावरकर दोघांनाही विमान वाहतुकीचा खूप चांगला अनुभव आहे. त्यांनी हे सांगितलं की Y S Rajasekhar Reddy, Y S R Reddy यांचं जेव्हा निधन झालं त्याच्यानंतर आपल्याकडं हेलिकॉप्टरचं कंट्रोलिंग जे आहे ते नीटपणे होऊ लागलं, तोपर्यंत होत नव्हतं एअर ट्रॅफिक कंट्रोल. आता या अपघातानंतर व्ही I पीबद्दल तरी किमान आपण ती काळजी घेऊया आणि या अशा पद्धतीच्या अपघातांना पुन्हा आपल्याला सामोरं जावं लागणार नाही ही सुद्धा अपेक्षा करूयात. तर ही सगळी माहिती जी आहे ती अधिकृतपणे सरकारनं दिलेली आहे. यातला शब्द न शब्द सरकारची भूमिका मांडणार आहे. अर्थात याच्यानंतर प्रश्नसुद्धा बरेच उरतात, त्याच्याबद्दलची चर्चा पण आपल्याला करावी लागेल. त्यामुळं हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुमचे अजून काही प्रश्न असतील आवर्जून कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.